हे तांदूळही गोंजारता गोंजारता माझा अर्धा दिवस निघते. हे एवढी मोठी बकरी राहून पिंकी एक तांदूळ नाही ना काही नाही येसू लाग. त्या तरी बकऱ्याला म्हणतो जा रे तहसील ऑफिस मध्ये काहाचा काय इन्कम टॅक्स ना फिनकम टॅक्स काय म्हणतो तो तोही बकरा नाही ऐक. इन्कम टॅक्स नाही वा, इन्कम इन्कम आहे तर हो तो काहाचा का इन्कम ना माझा फिनकम का का लागते ना कागदपत्र न का का नाही तर का अशी लाडकी बहीण होत. हा तरी मोदी ना मोदी ना माझा चोदी मग मला बोलला तर बोलला न म्हणते रवण्याच्या रोजा कोण ठेवावा ना त्या कागदपत्राला करायला कोण भिडावा. जा नाही तू तरी हेरून ठेव ना कागदपत्र.
अव तर किती वेळ लागते कागदपत्र काढासाठी? तू आपले काम कर ना लवकर लवकर.
न मामाला फोन लावून पाय ना का म्हणते तर.
अव तर मामाला फोन लावून का फायदा, आता तो शेतीवाडीच्या कामामध्ये असेल ना, तूच जाऊन ये नाही एका दिवसाची.
आये मीच गेलो असतो पण का करतेस नाक नशे मला जावाचा मायरी. ते भावज तरी धड बोलते का माझ्याशी? गेला का कशी का कोर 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 कोरच करते माझ्या मांगा, नाही जावसा लाग मला तसा.
बरोबर आहे ना मग, तू तरी जाऊन हिशा वाट्याच्या गोष्टी करशील तर तुझ्या संग चांगली वागणार आहे का ते? तशीच वागल ना.
आगे तर घेईन नाही तर का गे हिसा. ते भावज सादरी राहिली असती माझ्या संग तर नसतं घेतलं, आता तर घेईनच. पंधराशे रुपये गेले चुलीत. राह कहाचा हा असा हे मारणा धंदा लागला का तर रोबाले जावाचा का हा कागदपत्र करावाचा का मलाही नाही समज.